नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्या घरामध्ये जी आर्थिक अडचण आहे, जी पैशाला पैसा लागत नाही किंवा घरामध्ये काही वाद आहेत, नवरा बायकोचं एकमेकांशी पटत नाही, तर ह्या सगळ्या गोष्टींवर आज आपण एक उपाय बघणार आहोत. आणि तो जर उपाय तुम्ही केला तर तुमच्या घरामधील बरेचसे संकट नाहीसे होणार आहेत, पैशाची अडचण जी आहे ती दूर होणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला उद्या कुबेर देवांची पूजा करायची आहे. जर कुबेर देव तुमच्याकडे नसतील तर तुम्ही अगदी सुपारीसुद्धा त्यांच्या नावाने दोन पान घ्यायचे आणि त्याच्यावर मांडायचे आहे. पुढं मी सगळं व्यवस्थित सांगते. तर कुबेर महाराजांना कुठला नैवेद्य अत्यंत प्रिय आहे हे आत्तापर्यंत कुणीही सांगितलेलं नाही. तर त्यांना कोणता नैवेद्य अत्यंत प्रिय आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तो नैवेद्य जर तुम्ही कुबेर महाराजांना उद्या दाखवलात तर कुबेर महाराज तुमच्यावर अख्खा खजिना लुटतील किंवा तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी माता जी आहे ती सदैव वास करेल आणि तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही, कधी पैसे कमी पडणार नाहीत, कधीही तुमच्या घरामधून जी लक्ष्मी माता आहे ती कधीही निघून जाणार नाही. तर असं आपल्याला कुबेर महाराजांची सुद्धा उद्या एक वेगळ्या पद्धतीनं पूजा आणि सेवा करायची आहे. तर उद्या तुम्ही सकाळी लवकर उठल्यानंतर दारामध्ये हळदीचं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि छान तुम्हाला उद्या रांगोळी काढायची आहे. दाराबाहेर रांगोळी काढायची आहे, दिवा लावायचा आहे आपल्या उंबरठ्याच्या बाजूला. त्याच्यानंतर तुम्हाला हळदीचं लेपन द्यायचं आहे आणि हे सगळं ज्यावेळेस आपण बाहेरचं झालं त्याच्यानंतर तुम्हाला गॅसची पूजा करायची आहे. गॅसची पूजा मी अगोदरही केलेली आहे. तर अन्नपूर्णा मातेची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे, कारण उद्या अन्नपूर्णा मातेचा जन्मदिवस आहे असं सुद्धा सांगतात. तर त्याच्यामुळं आपल्याला उद्या अन्नपूर्णा मातेची सेवा इथं गॅसच्या इथे करायची आहे किंवा देवघराच्या तिथे केली तरी चालते, पण आपल्याला गॅसची पूजा नक्कीच करायची आहे. ज्यावेळेस आपण गॅसची पूजा केली त्यावेळेस आपल्या पोटासाठी सुद्धा आपल्याला थोडासा चहा गॅसच्या वरती ठेवायचा आहे, कारण आपण ज्यावेळेस आपल्या पोटात दोन घोट जाईल त्यावेळेस आपल्याला काम करण्यासाठी एक ताकद येते आणि सकाळी चहा प्यायल्यानंतर माणूस खूप त्याच्या अंगामध्ये ताकद येते आणि काम करण्यासाठी त्याला ऊर्जासुद्धा मिळते. तर आपण पूजा करून घ्यायचं आहे, चहा पाणी करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला देवघराकडे जायचं आहे. गॅसची पूजा केल्यानंतर तुम्हाला तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे आणि गॅसच्या जवळ जो आपण दिवा लावतो तो थोड्या वेळासाठी ठेवत जा, कारण काही अघटित घडू शकतं. धूप आणि जो दिवा आहे तो तुम्हाला उचलून लगेच खिडकीच्या वरती ठेवायचा आहे किंवा जिथे तुम्ही मिठाच्या भरण्या ठेवता, मीठ हे खरं तर लक्ष्मीच आहे, तर मिठाच्या भरण्या जिथे ठेवता त्या मिठाच्या भरणीच्या जवळ जर काही जास्त वस्तू नसतील तर तिथे सुद्धा तुम्ही हा दिवा ठेवू शकता.
आणि त्याच्यानंतर आता आपल्याला जायचं आहे देवघराकडे. तर बघा, देवघरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला देवांची पूजा विधिवत करायची आहे. मी इथं आज काही दाखवलेलं नाही, कारण मला कुंचम भरपूर आहेत. उद्या अक्षय तृतीया आहे आणि मला बऱ्याच जणांचे ऑर्डर आणखीन द्यायचे आहेत. तर मला पॅकिंग करायचं असल्यामुळं मला फुलंसुद्धा काल आणायला जाणं झालं नाही. तर त्याच्यामुळं मी आणि त्या जे मातीचं एक भांडं भेटतं, म्हणजे आपण सुगड म्हणतो, तशा प्रकारे एक भांडंसुद्धा आपल्याला लागणार आहे, मातीचं मडकं लागणार आहे आणि ते सुद्धा आत्ता माझ्याकडं नाही, त्याच्यामुळं मी पूजा दाखवली नाही. तर मी उद्या सकाळी तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं लवकर उठून माझी पूजा सगळी करून दाखवण्याचा मी प्रयत्न तुम्हाला नक्कीच करणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडंसुद्धा आज आणून ठेवायचं आहे. हिरव्या वेलची लागणार आहेत आणि कुबेर दिवा असेल तर कुबेर दिवासुद्धा तुम्हाला लागणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला काळी हळद लागणार आहे. तर ही सगळी पूजा कशी करायची त्याची सविस्तर माहिती सांगते. तर तुम्हाला काय करायचे, देवघराच्या बाजूला एखादा चौरंग मांडायचा आहे किंवा देवघराच्या समोर जर जास्त जागा असेल तर तुम्हाला तिथे सुद्धा ही पूजा मांडता येईल. तर मी उद्या देवघराच्या समोरच पूजा मांडणार आहे, तर तुम्ही ती सकाळी लवकर बघावी हीच तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. आणि उद्या तुम्ही दिवसभरामध्ये ही जी मी सेवा सांगणार आहे ती सेवा तुम्ही कधीही करू शकता. अगदी संध्याकाळी 6, 6:30 ते 7 पर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. तर देवघराच्या समोर किंवा एखादा चौरंग घ्यायचा आहे, चौरंगावर लाल कापड अंथरायचा आहे आणि आपल्याला एक कळस मांडायचा आहे. विष्णू लक्ष्मीचा फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, हळदी कुंकू व्हायचा आहे आणि तो फोटो तुम्हाला तेथे दोन्ही ठेवायचे आहेत. फोटोच्या पुढती तुम्हाला एक थोडेसे तांदूळ खाली अक्षता ठेवायचे, त्याच्यावर कळस ठेवायचा आहे, पाण्यानं भरलेला पानं लावायची आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला नारळ ठेवायचा आहे. आणि कळसाच्या बरोबर मधोमध समोर, कळसाच्या समोर तुमच्याकडं ज्यांच्याकडं कुंचम आहे त्या सगळ्यांनी कळसाच्या एकदम समोर कुंचम ठेवायचा आहे. आणि पहिल्या 2 पानं ठेवायची, त्याच्यावर प्लेट ठेवायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती कुंचम ठेवायचा आहे. आणि त्याच्या बाजूला तुम्हाला 2 पानं ठेवायची आहेत. नागवेलीची घ्या किंवा पिंपळाची घेतली तरी चालते, कारण उद्या पिंपळाच्या पानाला खूप महत्त्व आहे. लक्ष्मीचा वास हा पिंपळाच्या झाडामध्ये असतो, विष्णुदेवाचा पिंपळाच्या झाडामध्ये असतो, त्याच्यामुळं आपल्याला उद्या शक्यतो पिंपळाचीच पानं घ्यायची आहेत. जर नसतील तर तुम्ही नागवेलीची पानंसुद्धा आज आणून ठेवू शकता. गजरे फुलंसुद्धा आज तुम्हाला सगळ्यांना आणून ठेवायचं आहे. काळी हळद आणायची आहे आणि वेलचीसुद्धा तुम्हाला आणायची आहे. तर त्याच्यानंतर बघा तुम्हाला पहिल्या सुरू 2 पानं ठेवायची आहेत, त्याच्यावर थोड्या अक्षता ठेवायच्या आहेत. गणपतीची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना आपल्याला स्थापना करायची आहे. त्याच्यानंतर 2 पानं ठेवायची, त्याच्यावर अक्षदा ठेवायच्या आणि विष्णुदेवाची मूर्ती तुम्हाला त्याच्यावरती ठेवायची आहे. त्याच्यानंतर गजलक्ष्मी असतील तर गजलक्ष्मी तुम्ही विष्णुदेवाच्या साईडला ठेवा आणि कळसाच्या समोर बरोबर कळसाच्या समोर तुम्हाला कुंचम ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर परत एक तुम्हाला गजलक्ष्मी ठेवायची आहे आणि त्याच्या बाजूला परत तुम्हाला 2 पानं ठेवायची आहेत, त्याच्यावर अक्षदा ठेवायची आहेत, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि कुबेर देवाची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या साईडला परत तुम्हाला 2 नागवेलीची किंवा पिंपळाची पानं ठेवायची आहेत, त्याच्यावर अक्षदा हळदी कुंकू व्हायचं आहे आणि ज्या आपल्या अन्नपूर्णा माता आहेत त्या अन्नपूर्णा मातेला आपल्याला तिथं स्थापन करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कळसाच्या पुढं या सगळ्या देवतांच्या मूर्ती किंवा आपलं देवतांना स्थापित करायचं आहे, त्यांची विधिवत पूजा करायची आहे, फुलं गंध अक्षदा सगळं व्हायचं आहे, त्यांना अगरबत्ती धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता महत्त्वाचं, ज्या ठिकाणी तुम्ही कुंचम ठेवलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला एक मिठाचा दिवा लावायचा आहे, एक पंती घ्यायची आहे, त्या पंतीमध्ये मीठ भरायचं आहे, त्याच्यावरती दुसरी पंती ठेवायची आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला वेलची ठेवायची आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला तिसरी पंती ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुपाचा दिवा लावून लक्ष्मी मातेच्या समोर ठेवायचा आहे. आणि सगळ्यात वरती तुम्हाला हळद, जी काळी हळद आहे ती काळी हळद तुम्हाला ठेवायची आहे आणि काळ्या हळदीची सुद्धा तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे, पण मिठाचा दिवा हा लावायलाच पाहिजे. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे जे नैवेद्य असेल ते तुम्हाला दाखवायचं आहे. उद्या शक्यतो मखाण्याची खीर बनवायची आहे किंवा पुरणपोळी जर तुम्ही बनवत असाल तर त्याचीसुद्धा तुम्हाला नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. तर ह्या बघा, ह्या नवीन डिश आलेल्या आहेत. ही सगळ्यात मोठी साईज आहे, नाही 2 नंबरची साईज आहे, ह्याच्यामध्ये दुसऱ्या 2 मोठे आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही श्रीयंत्र ठेवू शकता किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवू शकता किंवा कुबेर देवाची मूर्ती ठेवू शकता, लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवू शकता किंवा असं देवघराच्या समोर थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालून फुलाने सजवून ती फुलंसुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. तर ह्या अशा आपल्याकडं डिश नवीन आलेले आहेत आणि ह्या भरपूर क्वांटिटीमध्ये आणलेल्या आहेत. तर ह्या अशा डिश आहेत, तुम्हाला कुठल्याही कामासाठी या डिश यूज करता येतील. खूप छान आणि खूप चांगल्या डिश आहेत, खूप सुंदर आहेत आणि भरीवसुद्धा आहेत. तर ह्या डिश आहेत, तर तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला आपले गणपती बाप्पांसाठी गूळ खोबराचा नैवेद्य दाखवायचा आहे. विष्णुदेवासाठी साखर किंवा पिवळी केळी किंवा काही लाडू असले तर त्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. लक्ष्मी मातेसाठी तुम्हाला मिठाचा दिवा लावल्यानंतर खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी कुबेर देवांसाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं मी तुम्हाला पोहे दाखवले, तर ताईनं पोहे काय घेतलेत असा प्रश्न पडला असेल. तर ही जी पोहे आहेत ते तुम्हाला थोडेसे ओलसर करायचे आहेत आणि ह्या पोह्यामध्ये तुम्हाला साखर मिक्स करायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला 2 विलायचीची पावडर बनवून त्या पोह्याच्या वरती टाकायची आहे, मिक्स करायचं आहे. आणि एका वाटीमध्ये ही भिजवलेले थोडेसे पोहे घ्यायचे आहेत आणि एका छोट्या वाटीमध्ये लोणच्याच्या 2 फोडी घ्यायच्या आहेत. तर हा नैवेद्य तुम्हाला उद्या कुबेर देवाला दाखवायचा आहे. हा जर नैवेद्य तुम्ही उद्या कुबेर देवाला दाखवला तर तुमच्यावर कुबेर देवाची अखंड कृपा राहणार आहे. कुबेर देव तुमच्या घरामध्ये अख्खा त्यांचा जो खजिना आहे ते तुमच्या घरामध्ये येणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे कुबेर देवांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि हे बऱ्याच जणांना म्हणजे 99% लोकांना बहुतेक माहिती नसणार आहे. तर त्याच्यानंतर हे आहे लक्ष्मीचं एक भांडं, ह्याच्यामध्ये आपण पैसे साठवू शकतो. तर ह्याच्यामध्ये पैसे कसं साठवायचं आणि आपण बचत कशी करायचं आहे ह्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की बनवून दाखवणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कुबेर देवांना तुम्ही ज्यावेळेस हा नैवेद्य दाखवचाल त्यावेळेस खरंच कुबेर देव खूप प्रसन्न होत असतात आणि कुबेर देवाच्या आवडीचा नैवेद्य आहे. तर हा तुम्हाला उद्या पोह्याचा आणि लोणच्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेसाठी तुम्ही घरामध्ये जे बनवलेलं असेल त्याचा नैवेद्य दाखवा किंवा साखरेचा दाखवा किंवा दूध साखरेचा सुद्धा दाखवू शकता किंवा खिरीचा, फळाचा कुठलाही नैवेद्य तुम्हाला जे शक्य असेल ते दाखवा. पण कुबेर देवासाठी मात्र पोह्याचाच तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं गुलाबजल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक चुटकीभर हळद टाकायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये या वेलची आहेत त्या वेलची टाकायच्या आहेत. तर वेलची किती टाकायच्या, तर 21 21 वेलची तुम्हाला टाकायच्या आहेत. 2 माळा तुम्हाला करायच्या आहेत. तर या वेलची तुम्हाला किती वेळ, 2 सेकंद किंवा 1 मिनिट सुद्धा ठेवला तरीसुद्धा चालतं. त्याच्यानंतर तुम्हाला जसं आपण हार ओवतो त्याप्रमाणे या वेलचीचा हार ओवायचा आहे. हार ओवते वेळेस तुम्हाला श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी देवी नमः या मंत्राचा जप तुम्हाला सतत करायचा आहे. आणि या 2 वेलची, या वेलचीच्या 2 तुम्हाला माळा बनवायच्या आहेत. एक लक्ष्मीच्या मूर्तीला, मूर्ती असेल तर लक्ष्मीच्या मूर्तीला घालायची आहे, विष्णुदेवाला एक घालायची आहे आणि लक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्तीला किंवा कुंचमला सुद्धा तुम्ही घालू शकता. शक्यतो कुंचमलाच ही माळ घालायची आहे, पण ज्यांच्याकडे कुंचम नाही त्यांनी विष्णू लक्ष्मीच्या मूर्तीला ही माळ घातली तरीसुद्धा चालेल. आणि जर तुमच्याकडं लक्ष्मीची मूर्तीही नसेल, फोटो असेल तर ती माळ करायची आणि लक्ष्मीचा फोटो आहे त्या फोटोच्या खाली म्हणजे त्यांच्या चरणाजवळ तुम्हाला ही माळ अर्पण करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही माळ बनवायची आहे आणि आपल्याला कुबेर देवा सॉरी कुंचमला आणि लक्ष्मीला किंवा विष्णूला आणि लक्ष्मीला व्हायची आहे. लक्ष्मीच्या मूर्तीला किंवा कुंचमला दोघांपैकी कोणालाही वाहिली तरीसुद्धा चालते. तर ही बघा काळी हळद आहे आणि ही काळी हळद अशा प्रकारे भेटते, ही खूप महाग आहे. आणि ह्याची जर तुम्ही उद्या अक्षय तृतीयाच्या दिवशी जर पूजा केली तर तुम्हाला ह्याचे महत्त्व काय आहे ते तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये जाणवायला सुरुवात होईल. तर ह्याचा खूप प्रभाव आपल्या आयुष्यावर किंवा आपल्या जो पैसा येण्याचे मार्ग जे बंद आहेत, आपला पैसा जो कुठं अडकलेला आहे त्याच्यासाठी तुम्हाला हा खूप प्रभावशाली उपाय आहे. तर तुम्हाला उद्या नक्की काळ्या हळदीची पूजा करायची आहे. त्याच्यामध्ये तुमच्या घरामध्ये येण्याचे जे लक्ष्मीचे मार्ग आहेत ते आपोआप खुले होणार आहेत. आणि विलायची जी असते ती लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे. आणि विष्णुदेवाला आणि लक्ष्मी मातेला आपण ज्यावेळेस ही विलायचीची माळा घालतो त्यावेळेस लक्ष्मी माता आणि विष्णुदेव दोघंही प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये अखंड वास करतात. आपल्या घरामध्ये पैशाची कधीही कसलीही कमी पडणार नाही. आणि हे दोघं नवरा बायको असल्यामुळं त्यांना आपण खुश केल्यामुळं ते आपल्या आपल्या नवरा बायकोमध्ये जे काही वाद असतील ते सुद्धा मिटण्यास किंवा कधीही तुमच्या घरामध्ये नवरा बायकोमध्ये वाद होणार नाहीत. त्यांचं प्रेमसुद्धा असंच वाढत राहणार आहे लक्ष्मी माते आणि विष्णुदेवांसारखं. तर त्याच्यासाठी या दोन गोष्टीसाठी आपल्या लक्ष्मी मातेला ही माळ घालायची आहे. आणि ती जी विलायची आहे ती तुम्हाला चहामध्ये थोडे दोन दोन चहामध्ये कुटून टाकून संपवायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक भांडं घ्यायचं, मातीचं मडकं घ्यायचं आहे, त्याला हळदीनं पूर्ण लेपन द्यायचं आहे आणि पुढच्या साईडला श्रीम श्रीम हा शब्द लिहायचा आहे. मडक्याच्या वरती पुढच्या साईडला श्रीम हा शब्द लिहायचा आहे. त्याला हळदीचं पूर्ण लेपन दिल्यानंतर म्हणजे हळदीच्या पाण्यानं सारवून घ्यायचं, श्रीमला असं कुंकवानं लिहायचं आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक खाली डिश घ्यायची आहे, डिशला सजवायचं आहे आणि डिशमध्ये हे जे भांडं आहे ते तुम्हाला ठेवायचं, मडकं ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये अर्ध मीठ भरायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला वरती कपडा अंतरायचा आहे, पिवळा किंवा हे लाल अंतरायचा आहे. आणि त्याच्यावर तुम्हाला ही काळी हळद ठेवायची आहे, 5 कवड्या ठेवायच्या आहेत, 5 गोमत्री चक्र ठेवायचे आहेत किंवा दोन दोन ठेवले तरी कुंचमधले काढून जरी दोन दोन ठेवले तरी सुद्धा चालणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये थोडे पैसे ठेवायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला हा अक्षय तृतीयाचा कलश उद्या सजवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहील. आपल्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडणार नाही, धनधान्याची कमी पडणार नाही, घरामधील जी रोगराई आहे ती सगळी संपून जाणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे ती पैसे तुम्ही त्याच्यामध्ये ठेवणार आहात त्याचं तुम्हाला अगदी एक गुंज का असेना पण तुम्हाला त्याचं सोनं किंवा चांदी घ्यायची आहे. आणि ज्या वस्तू आहेत त्याच्यातील त्या सगळ्या तुम्हाला काढून त्याच्यामध्येच टाकायच्या आहेत. आणि जे मीठ आहे ते तुम्ही फरशी पुसण्यासाठी वापरू शकता नंतर, पण कुठलीही देवघरातील जी वस्तू आहे ती कुठंही फेकून देण्याचा किंवा पाण्यात विसर्जन करण्याचा प्रयत्न करू नका. व्हिडिओ आवडला तर शेअर.